छोटंसं कटलरीचं दुकान माहिती दिली. दहावं सूत्र आहे शाश्वत उपजीविका. स्वतःचं युनिट उभं केलं, प्रोडक्ट वाढवत गेलो, मार्केटिंग पण स्वतः करते. पंधरा टनची ऑर्डर भेटली लगेच. पण जेव्हा घे भरारीचा पुरस्कार भेटला,
रेणुका चव्हाण या धुळे जिल्ह्यातील महिलेनं आपल्या मेहनत आणि जिद्दीने पापड व्यवसाय निर्माण करून आज व्यवसाय क्षेत्रात आपला वेगळा ठसा निर्माण केला आहे.
माझे मिस्टर टेलरिंग काम करायचे, माझं पण छोटंसं कटलरीचं दुकान होतं. याच्या आधी काय दीडशे दोनशे रुपये रोज मला घरी मिळत होता त्याच्यामध्ये, आणि मिस्टरांना पण दोन अडीचशे रुपये रोज मिळत होता. माझ्या गावापासून एक अठरा किलोमीटर पंचायत समितीवरून अधिकारी यायचे. त्यांनी आम्हाला उमेद अभियानांतर्गत जे समूह स्थापन होत होते त्यांच्याबद्दल माहिती दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आता जे पहिले गट होते तसे बचत गट नाही आहेत, आता स्वयंसहायता समूह आहेत. दशसूत्रीच्या आधारावर आता हे गट चालतायत ताई, ज्याच्यात आपण शेवटचं आपलं दहावं सूत्र आहे शाश्वत उपजीविका, जेणेकरून महिलांनी काहीतरी कुटुंबासाठी छोटा मोठा उद्योग करून हातभार आपल्या कुटुंबाचं उदरपोषण केलं पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही समूह स्थापन करून आम्हाला पंधरा हजार रुपये आर एफ मिळाले. त्याच्यातनं आम्ही हजार रुपये कर्ज घेतला आणि सात किलो नागलीपासून या व्यवसायाला नागली पापडाला सुरुवात केली. नंतर बँक अर्थसहाय्याकडून पण पन्नास हजार रुपये घेतलं, त्याच्यात मी खिचेचं मशीन घेतलं राजकोटवरून. त्यानंतर माननीय पंतप्रधान साहेबांची जी योजना आहे P F F M E या योजनेअंतर्गत मी दहा लाख रुपये लोन घेतलं आणि मी माझं स्वतःचं युनिट उभं केलं.
उमेद अभियानमधून मिळालेल्या आर्थिक सहकार्यामुळे आज रेणुकाताईंनी आपला व्यवसाय वाढवून त्यात अनेक नाविन्यपूर्ण बदल केले आहेत.
त्यानंतर त्याच्यात आम्ही काही फ्लेवर पण वाढवले. नागली पापड, टोमॅटो पापड, पालक पापड, तांदूळ मसाला पापड, तांदूळ पापड, गव्हाची कुरडई, साबुदाणा बटाटा चकली, साबुदाणा पापड, मठा मुगाच्या डाळीचे वडे, प्रोडक्ट वाढवत गेलो. सुरुवातीपासून आम्ही आमच्या ठिकठिकाणी लागणाऱ्या जिल्ह्याच्या स्वयंसिद्धामधूनच आम्ही मार्केटिंगला सुरुवात केली. तिथं येणाऱ्या कस्टमरचा आम्ही नंबर, ॲड्रेस स्वतःहून कस्टमरकडनं लिहून घेतलं. त्यांना परत कॉल करून विचारलं की आमचा पापड कसा लागला बा, परत ऑर्डर आहे का. तर आम्ही स्वतः घरोघरी जाऊन होम डिलिव्हरी केली त्यांना. नंतर फेसबुक याच्या माध्यमातून पण चांगली विक्री व्हायला लागली. आता मीशोवर पण अप्लाय केलेले आहेत, उमेद मार्टवर पण बऱ्यापैकी माल जातोय आणि आता ई कॉमर्स वेबसाईट पण मी तयार केलेली माझी स्वतःची. अशा प्रकारे मी आता वेगवेगळ्या क्षेत्रात माझ्या प्रोडक्टची मार्केटिंग पण स्वतः करते. तर एकूण माझा या वर्षाचा एकंदरीत टर्नओव्हर तेवीस ते पंचवीस लाखापर्यंत जातोय.
घे भरारी मला पंख मिळाले हा कार्यक्रम त्यांच्या जीवनामध्ये एक नवा अध्याय देणारा ठरला, ज्यामुळे त्यांची जनमानसांमध्ये आणि समाजामध्ये एक विशिष्ट ओळख तयार झाली आणि त्यांचा व्यवसाय वाढीस लागला.
घे भरारीच्या आधी जे बघायचा दृष्टिकोन होता गावातल्या महिलांचा किंवा लोकांचा की फक्त एक बचत गट आहे, महिला आहे, पण जेव्हा घे भरारीचा पुरस्कार भेटला, जेव्हा शो रिलीज झाले, तेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की एक आपली सामान्य महिला जी आपल्यामध्ये राहते, आपल्यामध्येच बोलते, आपल्यामध्येच फिरते. आपण आधी फक्त दुसऱ्या लोकांना टीव्हीवर बघायचो, तर आपल्याच गावातली आपल्यातलीच महिला आपल्याला टीव्हीवर बघायला भेटली बुवा आणि तिला काहीतरी भेटलं, हे त्यांना समाधान वाटलं आणि त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन बदलला आमच्याकडे. घे भरारीमध्येच जेव्हा आमचं शूट झालं आणि शो रिलीज झाले ना, तेव्हाच आम्हाला पंधरा टनची ऑर्डर भेटली लगेच. बाकीचे कस्टमर पण वाढले आणि त्याच्यामुळे खूप आमच्या ऑर्डरी पण वाढल्या. अभियानाचं नावच उमेद आहे. त्या उमेदने आमच्या आयुष्यात येऊन आमच्या आयुष्याला खरं एक नवीन उमेदच दिलेली आहे. त्याच्यामुळे मी उमेदची खूप मनापासून आभारी आहे.